तर पहा, या ठिकाणी एकाच उदाहरणामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया आहेत. म्हणजेच पहा, बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे आणि कंस पण आहे. तर अशा उदाहरणाला म्हणतात पदावली. मग पदावली नेमकी कशी सोडवायची असते पहा. पदावली सोडवण्याचा एक क्रम असतो, त्या क्रमाला म्हणतात कंचे भागू बेव. म्हणजेच अगोदर पदावलीमधला कंस सोडवायचा असतो, त्यानंतर भागाकार, त्यानंतर गुणाकार, त्यानंतर बेरीज आणि त्यानंतर वजाबाकी. <clears throat> या क्रमाने पदावली सोडवायची असते. तर चला मग या पदावलीमध्ये कंस आहे म्हणून आपण सगळ्यात अगोदर कंस सोडवून घेऊया. बाकी जशाला तसं लिहावं लागतं. 7 अधिक 9 गुणिले 3 वजा 8 भागिले 2 अधिक, आता बघा 8 वजा 4 4. चला पुढे आता <clears throat> भागाकार करून घ्यावा लागतो. चला बाकी जशाला तसं लिहून घेऊया. 7 अधिक 9 गुणिले 3 वजा, आता बघा इथे आपल्याला भागाकार करायचा आहे. 8 भागिले 2 म्हणजेच बेचोक 8. बघा एवढा आपण सोडलेला आहे. पुढे आहे अधिक 4. आता गुणाकार करून घ्यायचा. <clears throat> पहा 7 अधिक, आता 9 त्रिक 27 वजा 4 अधिक 4. आता क्रमाने सोडून घेऊया. 27 आणि 7 34 वजा 4 अधिक 4. चला 34 वजा 4 30 अधिक 4, 30 अधिक 4 34. तर हे आपलं उत्तर आलेलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.